काय सांगणार नक्कीच उद्या सकाळी दहा वाजता राजूर या ठिकाणी आम्ही निघणार आहोत आणि एक वाजेपर्यंत सन्मान्य कलेक्टर साहेबांकडे नॉमिनेशन आम्ही दाखल करणार आहोत आणि समाजाला आम्ही आवाहन केलं आहे अठरा पगड जातींच्या दिन दलित गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरांना तरुण पोरांना आम्ही आवाहन केलं आहे युवकांना आवाहन केलं आहे की के आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आता बघू काय प्रतिसाद मिळतो काय वाटतं जिल्ह्याचं वातावरण कसं वाटतं वातावरण वाता एकदम पॉझिटिव्ह आहे संपर्क चांगला आहे पूर्ण तालुक्यामध्ये ज्या ज्या सर्कलला आम्ही फिरतोय प्रतिसाद एकदम प्रतिसादसुद्धा प्रतिसाद पॉझिटिव्ह आहे तर नक्कीच विजयाचा रथ हा नक्कीच पोहोचेल या जालना लोकसभा जिल्ह्यामध्ये दानवे मागील पंचवीस वर्षापासून जिल्ह्याचे खासदार आहे अशा परिस्थितीत तुम्ही दानवेंना एक आव्हान देणार आहात पंचवीस वर्ष झाले ना रस्त्याची व्यवस्था ना पाण्याची व्यवस्था ना शिक्षण व्यवस्था ना आरोग्य व्यवस्था कुठल्याही प्रश्नावर हे व्यक्ती सन्माननीय दादा बोललेलं नाही नुसता दादा राज यांनी पंचवीस वर्षापासून चालवलं आहे तो दादा राज खतम करण्यासाठी गोरगरीब कष्टकरी दीनदलित समाजासाठी पगड जातीसाठी मुस्लिम बांधवांसाठी या ठिकाणी या लोकसभेमध्ये प्रश्न उपासण्यासाठी पुढील पाच वर्ष त्यांचा गुलाम म्हणून सालदार म्हणून या ठिकाणी काम करण्यासाठी मी तयार आहे कशी रणनीती असणार आहे आणि किती लिडने तुम्ही जिंकून असा विश्वास आता हा जनतेचा विश्वास आहे जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं किती लीड या ठिकाणी द्यायची जनतेच्यावर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे जनतेला बदल हवा आहे आणि तो बदल नक्कीच आपल्याला या जालना जिल्ह्यामध्ये येत्या चार तारखेला दिसेल तुमच्यावर अनेक आरोप झालेले आहेत स्पष्ट केलेले किंवा काय सांगणार यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे सुरुवातीला यांना वाटलं पंचवीस वर्षाचा पोरग याच्याकडनं आपलं काही बिघडणार नाही पण पंचवीस वर्षाचा पोरग पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला आता कुठेतरी हरवताना त्यांना दिसलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे अफवा अफवा ते पसरवायला या ठिकाणी लागलेले आहेत